त्या काय तर पहिलीला हुशार होता.
पहिली जाऊन दुसरीत गेलो.
दुसरीत गेला दादा हो.
हा.
म्हणजे एवढा हुशार होता.
लय हुशार.
तर त्या ठिकाणी काय तर त्यांनी काय तर गुरुजीने नापास केलं, तो पास झाला.
5 मार्क पडलं, 5.
पास कोण झालं?
मी.
अरे गुरुजी हा, गुरुजी नापास झाले.
नापास.
पास कोण झालं?
मी.
आणि गुरुजी, अरे अरे अरे. दादा हो, आता त्यांच्याकडे द्या आता. हा बर, हा बरं, राम राम. दोघांनी म्हणा राम राम. अरे वा वा वा, ते सुद्धा हुशार झाले.
हो.
आता तुम्ही फक्त काय तर माईक त्यांच्या पुढे ठेवायचं बरं का?
हा, हा.
काय बोलायचं दोघांनी हात जोडा.
नाही.
हे हात जोडा. जोडले का? मग राम राम. अरे येतं बोलतो का दादा? त्यांनी शाळेमध्ये काय तर तुमच्यापेक्षा जास्त शिकले.
हो हो हो.
तुम्ही फक्त पहिलीतून दुसरीत गेले, बरोबर का? मग असं करा, तुम्ही कवायतमध्ये पहिला नंबर आला. एक साथ सावधान. सावधान म्हणल्यावर कसं उभं राहा? सावधान. शाबास, दोघांनी. हा, हा, विश्राम. हा, विश्राम, विश्राम. सांगा, एक साथ विश्राम. हा, एक साथ विश्राम.
अरे सावधान.
दादा, दादा, हे कोणत्या शाळेत होते हो शिकायला?
आंधळाच्या शाळेत होते. हो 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 हो. भाकरी चोरायला.
दादा असं करा.
हो. काय काय?
आता त्यांनी फक्त माईक धरा, बोलू नका तुम्ही. हा, एक साथ सावधान. सावधान म्हणजे सावधान. दोघ जण राहिले. एक साथ विश्राम. विश्राम म्हणजे माग हात घ्यायचे. माग हात घ्या दोघ जण. हा हा, परत एकदा एक साथ सावधान.
आता बोलू नका तुम्ही.
आता असं करा, दोन्ही हात पुढे करा, सरळ दोन्ही पुढे करा.
पुढे करा असे.
केले का?
केले केले.
केले. वा वा वा. दादा, तुम्ही काही तर पारखून काही तर ड्युटी आणले, फार हुशार दिसतात. त्यांना म्हणा, बाबा लो, तुम्ही हुशार आहे ना, जसे हात पुढे केले ना तसे दोन्ही पाय पुढे करा.
अहो आगोबा, यांनी जर दोन्ही हात जसं पुढं केलं, दोन्ही पाय जर संगत पुढं केल्यावर कारण ते डुंगावा.
दादा, त्यांचा खाना खाना खराबा बरा होईल का? वाघोबा, हा जोडा सांगा. हा.
जोड जोड.
दादा, दोन लिंब घ्या त्याच्यातून, मोठी टपोरी.
उतारा टाकायचा.
नाही, नाही. दादा, तीन लिंब घ्यायचे होते, ऐका ना, तीन लिंब घ्यायचे होते, तुम्हाला दातच नाही.
हो, मला
हा, मग ते चटकून जाईल आतमध्ये. हा, दातात दातात धरा, दातात धरा, दातात दातात धरलं. हा, आता त्यांच्या पुढे माईक द्या दादा. हा, म्हणा राम राम. हे!
लांब लांब म्हणतात ते.
लांब लांब नाही.
अरे राम राम म्हणा.
हा, फटकीन धरू मानवा. हा हा.
राम राम. हो, तुम्ही म्हणा राम राम दिवटे. हो दिवटे पाटील, राम राम म्हणा.
दादा, मग ते काही जमत नाही.
नाही नाही.
आता एक कामगिरी सांगायची.
काय काय?
त्यांना म्हणायचं सदानंदाचा म्हणलो काही येळकोट भरायची. हा, सदानंदाचा हे दादा काही येडपट
बोल, बोल.
येडपट म्हणतोय.
येडपट म्हणायला लागलं तुम्हाला. सदानंदाचा
बोल, बोल.
एअरपोर्टला येतो आमचं नाही कोणी एअरपोर्टला बुवा.
दादा एअरपोर्टला आता नेणार आहे का तुम्ही आम्हाला?
हा हा. नाही नाही.
दादा ते येत नाही. आता एक कामगिरी करा.
काय करायचं?
अंबाबाईचा उद्या उद्या म्हणायचं. हा, अंबाबाईचा.
ए अंबाबाईच्या उद्या उद्या म्हणा.
दादा त्यांची चूक नाही.
उद्या ये, उद्या ये म्हणतात.
ते म्हणा उद्या उद्या.
नाही, ऐका ना, त्यांची चूक नाही. म्हणाय गेलं का मागून हवा जाते त्यांची.
ए भात खाला नाही का? बुद्धी खाली नाही त्यांनी.
खाली का? हा हा, म्हणा म्हणा अंबाबाईचा.
अहो म्हणा. ओ दिवटे म्हणा.
आवाज गेली. ते नाही जमत. आता एक कामगिरी सांगायची.
बोला.
त्यांनी फक्त काय करायचं, सदानंदाचा येळकोट म्हणलं का उडी मारायची.
हा, उडी मारा.
कुठं लागलं पाहिजे डोकं?
वर.
हा, थांबायचं नाही.
नाही.
एक दोन तीन. सदानंदाचा
येतो.
उडी मारा.
उडी मारा.
तुम्ही सांगा ना, उडी मारा. थांबायचं नाही, तिघांनी उडी मारा. हा, हा तिघांनी. सदानंदाचा
येतो. येतो.
सफर गेलं खाली. हा, तीन वेळा. हा, सदानंदाचा.
थांबायचं नाही. येतो.
हा, चिटिंग बंद बरं का.
मग मधला किरण.
चिटिंग करायची, चिटिंग नाही करायची. हा, उडी मार किरण, तुला गिरणी नाही तर मग. हा, सदानंदाचा, सदानंदाचा.
येतो.
दादा हे का उड्या मारती नाही तुम्हाला माहिती नाही?
काय झालं?
त्यांना दिवस गेल्यात.
ए, बरेच दिवस झाले उड्या मारल्या नाही.
दादा हो, असं करा, त्यांना जमत नाही.
हो. नाही नाही.
त्यांना म्हणा तुमची मम्मी आली का? मम्मी कुठे
तुमची मम्मी आली का?
आली का विचारा ना. गेली
आहे आहे गिरी.
आहे का? त्यांना म्हणावा मम्मीकडे जायचे लिंब, उद्या सरबत करून दे म्हणायचं, तेल घाला जा.
देवा देवा.